नावाचं जय जयकार करून ताईला भरपूर मतांनी निवडून आणायचं आपलं काम आहे. खरं माझ्यामुळे झाले. मी दिल्लीला जाऊन साहेबाला हात जोडले, आमच्या एक रिक्षावाल्याचं घर बसवा, 6 लाख 5.5 लाख इथपर्यंत रक्कम मापावं लागते.
त्या टायमाला एक रुपया न घेते आमच्या रिक्षावाल्याचे परमिट त्याने ताईने दिले, 5000 परमिट वाटप केले. तातडीने आरटीओने दंड माफ केलेला आहे.
नावाचं जय जयकार करून ताईला भरपूर मतांनी निवडून आणायचं आपलं काम आहे. शिंदे साहेब ताई ही पहिल्यापासून आहे. सध्या ताई मला ओळखत नाही, ती हा भाग वेगळा आहे, पण ती रिक्षा भरून खरं माझ्यामुळे झाले. मी दिल्लीला जाऊन साहेबाला हात जोडले, आमच्या एक रिक्षावाल्याचं घर बसवा. त्यावेळेस हे बसवलं तर त्यांनी म्हणजे ताईकडे प्रस्ताव ठेवा. मग ती चोपड्याच्या माध्यमात ती बांधलं, ती काय तर थोडा व्यत्यय आला, हा भाग वेगळा. परंतु आज ताईच्या मागे आपण उभा राहणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपल्याला लायसन काढायला जावं लागते संपल्यावर, त्यावर दुसऱ्यांदा टेस्ट देऊन आपल्याला करावं लागते. जे 1700 रुपये त्याची सगळी फी होती, आज तिथं आपल्याला एजंट मार्फत 6.5 लाख 5.5 लाख इथपर्यंत रक्कम मापावं लागते. तर त्याच्यावर आपल्याला नियंत्रण आणायचं आहे. जर भाजप सरकार पुन्हा आलं तर आपल्याला सगळं सोडावं लागतं. त्यांनी स्वतःची बायको सोडली, आपल्याला बायका देखील सोडावं लागते. माफ करा, माझं एवढंच म्हणणं आहे.
ज्या टायमाला परमिट जे चालू झालं, आताची सरकार 10,000 रुपये परमिटची फी घेतो. ज्या टायमाला ताई स्टार्टला परमिट चालू केले त्या टायमाला एक रुपया न घेते आमच्या रिक्षावाल्याचे परमिट त्याने ताईने दिले, 5000 परमिट वाटप केले. आज आपले जय सिद्धेश्वर अजून शरद बनसोडे साहेब आज काही पण काम केले नाही. अजून विधानसभेमध्ये आरटीओने 15-15 18-18 हजार रुपये दंड मारत होतं. मग त्या टायमाला आम्ही ताईला भेटलो आमच्या युनियनच्या माध्यमात जाऊन ताई विधानसभेमध्ये उठाव करून त्या आरटीओला बोलून आमच्या रिक्षावाल्याविषयी काही भेटत नाही असं तुम्ही दंड माफ करा म्हणून तातडीने आरटीओने दंड माफ केलेला आहे. आज आम्ही सगळे रिक्षावाले, तुम्ही ज्या पॅसेंजर बसतात solapur जिल्ह्यामधले आपण सगळ्याला.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.